नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. दर्शना कांबळे हिची तलाठी परीक्षेमध्ये पहिल्याच प्रयत्नात यश. दिघा विष्णुनगर येथे झोपडपट्टी विभागातील कुमारी दर्शना बाळासाहेब कांबळे या मुलीने स्वतः घरी अभ्यास करून तलाठी परीक्षा पहिल्याच प्रयत्नात उत्तीर्ण होऊन झोपडपट्टीतील मुलांमध्ये आदर्श घडवलाय. तिच्या या यशामुळे परिसरातील विविध मान्यवरांच्या हस्ते तिचा सत्कार करण्यात आला. S News महाराष्ट्रासाठी रवी पी ढवळे सर, नवी मुंबई जिल्हा मुख्य प्रभारी.
आज आपण नवी मुंबईतील दिघा विष्णुनगर या ठिकाणी स्लम एरिया आहे असं समजलं जातं की झोपडपट्टी विभागातील मुलं अग्रेसर कुठं होऊ शकत नाही. त्याचं एक ताजं उत्तम उदाहरण आपल्यासमोर आलेलं आहे. तलाठ्याचा नुकतंच रिझल्ट लागलेला आहे. त्या तलाठी परीक्षेमध्ये झोपडपट्टी विभागातील आपली कन्या दर्शना कांबळे यांनी चांगल्या प्रकारे नंबर पटकावलेले आहे. आपल्यासोबत स्वतः चर्चा करण्यासाठी आहे. दर्शना, आज जे तुम्ही अभ्यास करून हा अ, क- तलाठीची जी परीक्षा पास झालेली आहे, या पाठीमागचं तुम्ही कशा पद्धतीने अभ्यास केलेला, आमच्या दर्शकांना काय सांगणार आहात?
माझ्या ग्रॅज्युएशन नंतर दुसरा, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये दहा मार्क्स किंवा एक दोन मार्काने पी एस आयची प्री सुटली आणि तेव्हाच बरोबर सरळ सरळ सेवाची तलाठीची भरती निघाली आणि मी फॉर्म भरला आणि अभ्यास आणि कॉ सिलेबस कॉमन असल्यामुळे माझा त्यात नंबर लागला आणि आज माझं अंतिम निवड यादीत नाव आहे.
यासाठी तुम्ही ज्या तलाठीसाठी तुमचा नंबर लागलेला आहे, यासाठी तुम्ही कुठं कोचिंग क्लासेस वगैरे लावला होता?
नाही नाही, क्लास मी कोचिंग कुठे लावले नाही, पण मी तयारी जळगावला करायला गेलेली. मी क्लास लावलेला, पण क्लास
त्या मुलीने पूर्ण केलं, त्याच्यामुळे मला खूपच कुठले शब्द नाही तिच्या म्हणजे हे करायला. आम- तिच्यामुळे आमची ओळख झाली, नाहीतर असं कोण आम्हाला ओळखलं पण नसतं, पण तिच्यामुळे आमची एक ओळख झाली.
त्या विद्यार्थ्यांचं मनोबल वाढवण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हा उपाध्यक्षा नमिताताई भालेराव पण आहेत. ताई, झोपडपट्टीतील जे काही मुली आहेत किंवा मुलं आहेत त्यांना तुम्ही असं मोटिवेट करण्यासाठी पक्षाकडून काही वेगळा असं काही कार्यक्रम राबवणार आहात का किंवा त्यांना?
हो, नक्की. आम्ही असे कार्यक्रम राबवणार आहोत जे एम पी एस सी स्पर्धा परीक्षेसाठी आहे ना, मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी आहे ना, आपण नक्कीच अशा प्रकारचे कार्यक्रम राबवणार आहोत. आपल्या एरियातून एखादी मुलगी अशा एवढ्या मोठ्या प तलाठी पदासाठी ती पदातून म्हणजे परीक्षेतून पास झालेली आहे, म्हणजे किती मोठी गोष्ट आहे. आपल्या बोलतात ना, विष्णुनगरचं नाव तिने खूप मोठं केलेलं आहे. घरच्यांचा सपोर्ट, तिची स्वतःची मेहनत, ते खूप एकदम अ, बोलतात ना, अ, सा- शब्दात बोलण्यासारखी नाही, एवढी मोठी आहे. खूप छान वाटलं हे ऐकून. माझ्यातर्फे खरंच हिला पुढच्या जीवनासाठी शुभेच्छा. एवढंच मी बोलू.
या पद्धतीने दर्शनांनी आपल्या परीक्षेमध्ये यश मिळवलं, त्याच पद्धतीने नवी मुंबईमधील जे काही झोपडपट्टीतील मुलं अभ्यास करतात त्यांनी हिचा आदर्श घेऊन येणाऱ्या काळामध्ये एम पी एस सी मार्फत जेवढ्या काही परीक्षा होतात तेवढ्या परीक्षा सहभाग घेऊन आपला उत्तीर्ण होण्याचा प्रयत्न करावा, जास्तीत जास्त अभ्यास करावा आणि स्वतः स्टडी करण्याचं स्वतः तिने अनुभवलेलं आहे त्या पद्धतीने आपण अभ्यास करावा असे प्रेक्षकांना देखील विनंती आहे, तिने पण ते करावं. धन्यवाद दर्शन, आमच्या चॅनलला तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल.
Thank you.